Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, इथे एकवीस जुलै रोजी आहे आपल्या गुरूंची गुरुपौर्णिमा आणि आपल्याला संधी आहे की आपण आपल्या गुरूंची होईल तितकी सेवा करावी आणि त्यामुळे आपल्याच आयुष्याचं सोनं हे होणार आहे. तर मंडळी, बरेचसे आपले स्वामी भक्त आहेत की जे स्वामी सेवा ज्यांनी सुरू केलेली असेल, पण मला कमेंटमध्ये खूप सारे प्रश्न येतात की मी खूप दिवस झाले स्वामी चरित्राची पारायण करतोय किंवा करते, गुरुचरित्राचं पारायण करतोय, नामस्मरण होतंय, तारक मंत्र म्हणतोय, तरीसुद्धा कुठल्याही प्रकारचा अनुभव मला येत नाही किंवा फरक पडत नाही ज्या गोष्टीसाठी मी करतोय त्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की खूप दिवस जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल आणि तरीसुद्धा तुम्हाला का फरक पडत नाहीये, कुठले नियम तुमच्याकडून पाळले जात नाहीयेत, हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे नियम जर तुम्ही पाळत नसाल तर तुम्ही रोज कितीही वेळा Swami Samarth महाराजांचं चरित्र वाचलं किंवा स्वामी चरित्र सारामृत वाचलं तरी त्याचं म्हणजे फळ तुम्हाला मिळणार नाही किंवा कुठलेही अनुभव तुम्हाला येणार नाही. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ हा आपला आजचा पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. तर चला आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, प्रत्येक स्वामी भक्ताचं स्वप्न असं असतं की आपली श्री स्वामी चरित्र सारामृताची एकशे आठ पारायणं व्हावीतच व्हावीत, कारण एकशे आठ पारायणांचं फळ आणि त्यानंतर पाहायला मिळणारा चमत्कार हा खूप असा अद्भुत असा आहे. खूप जणांचे अनुभव स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये आपल्याला ऐकायला मिळतात की एकशे आठ पारायणांमुळे त्यांचं आयुष्य कसं बदललं किंवा किती मोठ्या संकटातून ते बाहेर पडलेत. त्यामुळे प्रत्येकजण मागे लागतो की चला आता ह्यांना अनुभव आलेला आहे तर मग आपणही करून पाहू, आपल्याला सुद्धा छान अनुभव येईल, आपल्याला सुद्धा खूप अडीअडचणी आहेत. तर ही होते आपली पहिली चूक. पहिली चूक काय असते की कोणीतरी सांगितलं म्हणून आपण ते करायला जातो, आपल्याला मनापासून ते वाटत नाही किंवा मग मनामध्ये एक प्रकारची शंका असते की खरंच आता मी हे पारायण केलं तर होईल का, माझी ही इच्छा पूर्ण होईल का, स्वामी खरंच आहेत का. जर हे प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असतील आणि त्यानंतर तुम्ही ती सेवा चालू करायला सुरुवात केली तर मात्र तुम्हाला त्या सेवेचं कुठलंही फळ मिळणार नाही किंवा मग तुम तुम्हाला कुठला अनुभव येणार नाही किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये यशसुद्धा मिळणार नाही. कारण तुमचा जर या गोष्टींवरती विश्वासच नसेल, फक्त दुसऱ्यांचे अनुभव ऐकून तुम्ही जर या गोष्टी करत असाल तर नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा अनुभव हा येणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा जर या गोष्टींवरती विश्वास असेल, तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तरच तुम्ही या गोष्टी करा किंवा ही व्रत वगैरे करा, नामस्मरण करा. फक्त कोणीतरी सांगतंय की हा कर, माझी इच्छा पूर्ण झाली आहे म्हणजे तुझी सुद्धा होईल, तर अशा रीतीने तुम्ही जर केलं तर तुम्हाला कुठलाही अनुभव येणार नाही. ही झाली पहिली चूक. त्यामुळे जेव्हा स्वतःला मनापासून स्वामींची सेवा करावीशी करावीशी वाटेल तेव्हा स्वामींची सेवा करा. स्वामींच्या सेवेची सुरुवात नामस्मरणाने करा. आप आपसुकच तुमच्या मनात स्वामींबद्दल विश्वास निर्माण होतो आणि तुम्हाला छान छान अनुभव तेव्हाच यायला चालू होतं होतात. तर त्यानंतर जी दुसरी सगळ्यात महत्त्वाची चूक किंवा नियम आपण पाळत नाही ते म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, आता मी म्हणत नाही की जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्या, आता सत्तर टक्के लोक जर नॉनव्हेज खात असतील तर त्यांच्या घरामध्ये नॉनव्हेज हे सर्रास बनवलं जातं आणि नॉनव्हेज बनवता तुम्ही खातासुद्धा आणि त्यानंतर तुम्ही वाचन करता, तर या गोष्टींमुळे सुद्धा आपल्याला कुठलीही फलश्रुती होत नाही या ग्रंथामुळे. तो फक्त वाचलेलं आपलं ते वाया जातं, आपल्याला त्या त्यामुळे आपल्याला कुठलंही म्हणजे थोडक्यात अनुभव येत नाही किंवा कुठलाही फायदा फळ फळ आपल्याला त्याचं अजिबातच मिळत नाही. आपलं थोडक्यात आपण तामसिक वृत्ती आपल्यामध्ये आलेली असते आणि त्यामुळे आपल्याला कुठलंही फळ यामुळे मिळणार नाही. जर तुम्ही घरामध्ये नॉनव्हेज बनवत असाल तर कधीही तुम्ही चुकूनही स्वामीचरित्र सारामृत वाचू नका. किमान ज्या दिवशी नॉनव्हेज बनवत असाल त्या दिवशी तरी तुम्हाला देवाऱ्याजवळ बिलकुल जायचं नाही. मी तर म्हणते ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज बनवाल त्या दिवशी तुम्ही देवारा देवाऱ्यासमोर जाऊ सुद्धा नका, देवाऱ्याजवळ सुद्धा जाऊ नका. पण इतर वेळी मग तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता. घर सगळं किचन वगैरे स्वच्छ करून तुम्ही मग वाचू शकता. गोमूत्र गोमूत्र शिंपडायचं, उंबरठा पूजन करायचं आणि मग तुम्ही नित्यसेवेला पुन्हा सुरुवात करायची. अशाने मग काही निगेटिव्ह परिणाम, नकारात्मक परिणाम तुमच्या सेवेवरती होणार नाही. परंतु ज्या दिवशी खाल नॉनव्हेज किंवा बनवाल तर त्या दिवशी तुम्ही ही सेवा अजिबात करू नका. ही होते आपली दुसरी चूक. हा नियम आपण पाळत नाही आणि त्यामुळे आपल्याला याची फलश्रुती मिळत नाही. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा स्वामी, प्रत्येक स्वामी सेवेकराने किंबहुना प्रत्येक माणसाने हा गुण जर स्वतःमध्ये आणला तर तिथेच आपली नव्वद टक्के कामे पूर्ण होतील आणि आपल्या कामातला अडथळा पूर्ण होईल. ते म्हणजे दुसऱ्यांविषयी आपल्या मनात नेहमी चांगल्या गोष्टी असणं. आता आपल्याविषयी कोणी काहीही विचार करू द्यात, पण जेव्हा आता आपण माणूस आहोत, आपल्याला इतर वेळी ईर्ष्या निर्माण होणे किंवा मग एखाद्या व्यक्तीचा राग येणे की तो व्यक्ती आपल्याला असा बोलला आणि आपणही त्याचीच भाषा वापरून त्याला बोलणे, ह्या गोष्टी स्वाभाविक आहेत, या गोष्टी होतातच. पण तुम्हाला खरं अनुभव सांगते, माझा स्वतःचा सांगते किंवा मी इतरही स्वामी भक्त पाहिलेले आहेत माझ्या जवळपास, त्यांचा अनुभव सांगते की एकदा का आपण स्वामी सेवेमध्ये आलो किंवा स्वामी सेवा चालू करायला सुरुवात केली, स्वामी चरित्र सारामृताचं किमान एक पारायण आपण केल्यानंतर आपल्या मनात जी ईर्ष्या आहे किंवा दुजाभाव आहे, द्वेष आहे, राग आहे, हे सगळं आपोआप निघून जातं. समोरचा व्यक्ती आपल्याविषयी काय विचार करतो याचा आपण विचार करत नाही किंवा समोरचा व्यक्ती तुम्हाला काय बोलतो, आपल्याला काय बोलतो याचा सुद्धा आपण त्याला प्रतिउत्तर देणं आपोआप बंद करतो. आपण असं विचार करतो की कोणाला शिक्षा देण्याचा अधिकार आपला नाही आहे. सगळं आपल्या स्वामींवरती अवलंबून आहे. ज्याच्या त्याच्या कर्माचे फळं त्याला ज्याला त्यालाही मिळत असतात. कर्माचे भोग भोगून सुटतात, ते तसेही तसेच माफ होत नाहीत. त्यामुळे या गोष्टींचा विचार आपण करायचा नाही. त्यामुळे जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल, स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तर तुमच्या तोंडात चुकूनही अपशब्द येता कामा नये. घरात सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये वाईट बोलायचं नाहीये. वास्तू तथास्तु म्हणते असं म्हणतात आणि ते शंभर टक्के खरं आहे. तशाच गोष्टी हळूहळू आपल्या घरामध्ये घडतात. त्यामुळे आपल्याला नेहमी घरामध्ये चांगलं बोलायचं आहे. घरात आपली पत्नी असो, बहीण असो, आई असो, त्यां त्यांनासुद्धा आपल्याला शिवीगाळ करायची नाही आहे. मुलांनासुद्धा अपशब्द वापरायचे नाही आहेत. त्याचबरोबर हे झालं घरातलं. त्याचबरोबर बाहेरील व्यक्ती व्यक्तीबद्दल सुद्धा तुम्हाला कुठलाही द्वेष मनात ठेवायचा नाही आहे. कोणी काय करतंय ते ज्याचे त्याचे कर्म ज्याचे त्याच्या पाशी असं म्हणतात. आपण आपलं मन निर्मळ ठेवलं की मग देव कुठल्या ना कुठल्या रूपात आपली कामे करत असतो आणि आपल्याला मदत करत असतो. त्यामुळेच म्हणतात की ज्याचे मन असतील असेल साफ त्याचे सगळे गुन्हे माफ. म्हणजे जाणून बुजून जर तुम्ही तुम्ही एखादी चूक करत नसाल ना तर देव कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला त्यातून बाहेर काढत असतो. फक्त जाणून बुजून आपल्याला कोणालाही वाईट बोलायचं नाहीये किंवा तशी आपल्या मनामध्ये भावनासुद्धा असायला नको. तर हे छोटे छोटे नियम तुम्ही पाळून पहा. खूप छोटे छोटे नियम आहेत. काही स्वामी सेवेला विशेष असे नियम नाही. तुम्ही अगदी उठता बसता चालता बोलता कधीही स्वामींचं नामस्मरण करू शकता. फक्त हे छोटेसे नियम नक्की पाळून पहा, जे की स्वामींना काही कुठल्याही देवांना पसंत नाहीत. त्याशिवाय तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काहीच गोष्टी चांगल्या घडताना दिसणार नाहीत. हे नियम तुम्ही पाळाल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही स्थिरस्थावर होईल, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि या प्रभावी सेवा तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतील. तर मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये shri swami samarth लिहायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत जातील. तर चला पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना shri swami samarth.